कोथळीतल्या स्वागत कमानीच्या कामामुळे नागरिकांच्यावर चालण्याची संक्रांत. साहेब थोडं काम थांबवा, लोक यायची जायची कसं, जनतेचा प्रश्न. कोथळीत गेले काही महिने लोकसहभागातून स्वागत कमान उभारण्यात येत आहे. मात्र हे काम अगदी संथ गतीने सुरू आहे आणि याचा विपरीत परिणाम गावच्या दळणवळणावर झालाय. स्वागत कमानीचं काम सुरू झाल्यानंतर लोकांना आनंद झाला. उमळवाडसारखी भव्य दिव्य कमान आपल्याही गावात उभी राहते या अपेक्षेने जनतेनेही यात सहभाग घेतला. पण कमानीच्या कामामुळे गावात एस टी येत नाही, वाहतूकही खोळंबते, येणं जाणंही मुश्किल झालंय. काम वेळेत संपणं आवश्यक होतं, पण आता गैरसोय वाढत चालली आहे. पावसाळा असल्याने लोकांना तिष्ठत थांबावं लागतंय. ही नाराजी जनतेत आहे. पुढाऱ्यांनी एकतर तात्काळ काम थांबवावं आणि नंतर पावसाळा संपला की पुन्हा सुरू करावं अशीच मागणी कोथळीकरांच्याकडून येत आहे. उमळवाडकरांचा आदर्श घ्यावा अशी मागणी नागरिकांची आहे. MAHANKARYA NEWSसाठी कोथळीहून सुभाष इंगळेसह कॅमेरामन संदीप इंगळे.